गोशिमाच्या सेंटर ऑफ एक्सलन्स इथं झंवर ग्रुप ऑफ इंडस्ट्रीजच्या सहकार्यातून सीएनसी मशीन कोर्सचा शुभारंभ करण्यात आला. अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर झंवर ग्रुप ऑफ इंडस्ट्रीजचे अध्यक्ष नरेंद्र झंवर यांच्या हस्ते प्रशिक्षणाला सुरुवात झाली. गोशिमाच्या सेंटर ऑफ एक्सलन्सच्या माध्यमातून परिसरातील युवक युवतींना आधुनिक सीएनसी मशिनिंग तंत्रज्ञान शिकवण्यात येणार आहे. या प्रशिक्षण कार्यक्रमाचा शुभारंभ झंवर ग्रुप ऑफ इंडस्ट्रीजचे अध्यक्ष नरेंद्र झंवर यांच्या हस्ते झाला. यावेळी गोशिमाचे अध्यक्ष स्वरूप कदम प्रमुख उपस्थित होते. झंवर ग्रुपनं गोशिमाला सीएनसी मशीन देणगी देऊन उद्योग आणि शिक्षण यातील अंतर कमी करण्याच्या दिशेनं एक महत्त्वपूर्ण प्रयत्न केल्याचं नरेंद्र झंवर यांनी सांगितलं. इथं प्रशिक्षण घेणारे युवक युवती मशिनिंग तंत्रज्ञानात प्रावीण्य मिळवतील, तसंच त्यांना रोजगारक्षम बनवण्यास मदत होईल. यामुळे उद्योगातील गुणवत्तापूर्ण कामगारांची मागणी पूर्ण होण्यास हातभार लागेल. तंत्रज्ञानाच्या माध्यमातून युवकांना सक्षम बनवणं आणि स्किल इंडिया मिशनला पाठिंबा मिळेल, असं त्यांनी नमूद केलं. सीएनसी कोर्सच्या प्रशिक्षण कार्यक्रमात जास्तीत जास्त तरुणांनी सहभागी होऊन प्रशिक्षण घ्यावं आणि स्वतःचा उद्योग सुरू करावा अथवा नोकरीची निवड करावी, असं आवाहन गोशिमाचे अध्यक्ष स्वरूप कदम यांनी केलं. यावेळी मानद सचिव संजय देशिंगे, खजिनदार अमोल यादव, Kolhapur फाउंड्री अँड इंजिनिअरिंग क्लस्टरचे अध्यक्ष दीपक चोरगे, Kolhapur चेंबर ऑफ कॉमर्सचे अध्यक्ष संजय शेट्टे, उपाध्यक्ष धनंजय दुग्गे, मॅकचे अध्यक्ष मोहन कुशिरे, उपाध्यक्ष विठ्ठल पाटील, Kolhapur इंजिनियर असोसिएशनचे अध्यक्ष कमलाकांत कुलकर्णी, गोशिमाचे संचालक आणि उद्योजक उपस्थित होते.